मित्रांनो, दरवेळेस पोलीस भरतीला यासारखेच महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. आता मागील पोलीस भरतीला आलेला हा प्रश्न आहे, पेशीचा ऊर्जा स्रोत म्हणजेच power house of the cell हे कशाला म्हणतात नेमकं? आता या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. पहिलं म्हणजे लायसोसोम म्हणजेच लयकारिका, दुसरा पर्याय आहे केंद्रक म्हणजेच न्यूक्लियस, तिसरा पर्याय आहे तंतुकणिका म्हणजेच मायटोकॉन्ड्रिया आणि चौथा पर्याय आहे गॉल्गी काय म्हणजेच गॉल्गी बॉडी. या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे तंतुकणिका. मायटोकॉन्ड्रिया हा सेलचा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे, ज्या ठिकाणी तुमची एनर्जी जनरेशन होत असते in the form of ATP. ATP म्हणजे अडिनोसाइन ट्रायफॉस्फेट. आता हा पार्ट आपल्या सेलमध्ये असतो, तर तुम्हाला जी एनर्जी मिळते कार्बोहायड्रेटमधून ती याच पार्टमुळे मिळत असते. आता पुढील प्रश्न पहा, रक्तातील कोणता घटक ऑक्सिजनचे वहन करतो? आता कोणता घटक करतो बरं? WBC, RBC, platelet की प्लाझ्मा? दिलेल्या पर्यायांमधून जे योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीची पूर्ण व्हिडिओ सिरीज आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी आजच आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि आपला जो काही टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, अशा दोन्हीही चॅनलला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. म्हणजे तुमचा पोलीस भरतीचा जो काही अभ्यास आहे तो प्रॉपर होईल आणि यासोबतच तुमचं जे काही मिशन पोलीस भरती 2026 आहे खाकी वर्दीचं, ते पूर्ण होऊ शकतं. धन्यवाद.